तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजचा व्हिडिओ माझ्या शेतकरी बांधवांसाठी खूपच महत्त्वाचा होणार आहे, कारण की जे पीक विमा जो आहे तो मंजूर झालेला आहे फायनली आणि खूप आपले शेतकरी बांधव जे आहेत ते पीक विम्याची वाट पाहत होते आणि खूप दिवसापासून जी पीक विमा भरपाई जो हप्ता आहे तो शेतकऱ्यांना मिळत नव्हता आणि त्यामुळे आपले शेतकरी बांधव जे आहेत ते खूप प्रतीक्षेत होते, बरोबर. तर खरीप हंगाम 2024मधील पीक विमा भरपाई राज्य सरकारकडून हप्ता न मिळाल्यामुळे रखडली होती. जी पीक विमा भरपाई 2024ची जी होती ते राज्य सरकारकडून हप्ता न मिळाल्यामुळे रखडलेली होती. राज्य सरकारने आता पीक विमा कंपन्यांना विमा हप्ता दिलेला आहे. ज्या विमा कंपन्या आहेत त्यांना काय केलेलं आहे, राज्य सरकारने हप्ता वितरित केलेला आहे. त्यामुळे खरीप हंगामातील विमा भरपाईचे 2308 कोटी रुपये मिळण्याचा मार्ग आता मोकळा झालेला आहे, लक्षात घ्या. म्हणजेच काय, जो राज्य सरकारने जो निधी आहे तो पीक विमा कंपन्यांना दिलेला आहे आणि विमा कंपन्यांना दिल्यामुळे जे 2308 कोटी रुपये जे आहेत ते मिळण्याचा मार्ग शेतकऱ्यांना मोकळा झालेला आहे. शेतकऱ्यांच्या खात्यात मंगळवारपर्यंत ही रक्कम जमा होईल असे राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी सांगितले आहे. जी रक्कम आहे ती वितरित होणार आहे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये मंगळवारपर्यंत ती वितरित होणार आहे असे राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी सांगितले आहे. याचा लाभ राज्यातील जवळपास 64 लाख शेतकऱ्यांना होणार आहे असे देखील या ठिकाणी सांगितलेले आहे. म्हणजे राज्यातील जवळपास 64 लाख शेतकरी जे आहेत त्यांना याचा लाभ मिळणार आहे. तर तुम्ही पाहू शकता की खूपच अशी महत्त्वाची अपडेट या ठिकाणी आलेली आहे आणि बऱ्याच जिल्ह्यामध्ये की हे हप्ता जो आहे तो वितरित व्हायला देखील सुरुवात झालेली आहे. तसेच काही जिल्हे नागपूर, वर्धा आणि परभणी या जिल्ह्यामधील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जे पैसे आहेत ते जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. यासाठी शेतकऱ्यांचे बँक खाते आधार कार्डला लिंक असणे गरजेचे आहे. शेतकऱ्यांचे बँक खाते आधार कार्डसोबत लिंक असेल तर रक्कम थेट खात्यामध्ये जमा होणार आहे, वितरित होणार आहे. लक्षात घ्या, तुमच्या खात्यामध्ये डायरेक्ट जमा होणार आहे. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तुमचं खातं जे आधार कार्डची लिंक आहे की नाही हे तुम्हाला काय करायचं आहे, कन्फर्म करायचं आहे. आणि तुमचं आधार कार्डशी तुमचं बँक खाते लिंक असल्याशिवाय तुम्हाला ती रक्कम जी आहे ती तुमच्या खात्यामध्ये मिळणार नाही आहे. आणि तसेच काही जिल्हे आहेत, नागपूर आहे, वर्धा आहे आणि परभणी आहे, या जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे असं देखील सांगण्यात येत आहे. तर तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून आहेत, कोणत्या तालुक्यातून आहे, तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये सांगू शकता बिनधास्तपणे. आणि तुम्हाला हप्ता मिळाला का नाही हे देखील तुम्ही या ठिकाणी कॉमेंट बॉक्समध्ये आपल्या सांगू शकता, जेणेकरून आम्हाला आढावा घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये सांगता येईल की सगळी माहिती घेऊन किती शेतकऱ्यांना राज्यातील फायदा मिळाला आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये जो फायदा आहे, शेतकऱ्यांना लाभ आहे तो मिळालेला आहे ह्या पीक विम्याचा, बरोबर. तर अशा प्रकारे ही तुम्हाला माहिती मिळालीच असेल. आणि कर्जमाफी संदर्भात आपल्या शेतकरी बांधवामध्ये खूपच अशी नाराजी मला पाहायला मिळत आहे.
तर तुम्ही विचार करू शकता की महायुती सरकारने जाहीरनाम्यामध्ये सांगितलं होतं की कर्जमाफी करू आणि या ठिकाणी आता कर्जमाफी न होण्याचे चिन्ह या ठिकाणी दिसत आहेत. त्यामुळे आपल्या शेतकरी वर्गामध्ये खूपच अशी नाराजी व्यक्त करण्यात येत आहे. तर तुमचे काही प्रश्न असतील, तुमचं काही मत असेल तो तुम्ही तो आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगू शकता. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद, खूप खूप आभार. जय महाराष्ट्र.